शिवसेना नेते विनायकराव भिसे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त औंढा नगरीमध्ये त्यांचे जंगी स्वागत. शिवसेना नेते विनायकराव भिसे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त छावा दल व शिवसेना औंढा शहरातील नागरिकांच्या वतीने त्यांचा शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. शिवसेना नेते विनायकराव भिसे पाटील यांचे औंढा नगरीमध्ये आगमन होताच ढोल ताशाच्या गजरामध्ये व फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये त्यांच्या सत्कार समारंभाचा कार्यक्रम पार पडला. शिवसेना नेते विनायकराव भिसे पाटील यांनी आठवे ज्योतिर्लिंग प्रभू नागनाथाची महापूजा करून दुग्ध अभिषेक केला. त्यानंतर नागनाथ मंदिरामध्ये एकशे एक नारळ फोडण्यात आली. नागनाथ देवस्थानकडून शिवसेना नेते विनायकराव भिसे पाटील यांचा नागनाथ मंदिराची प्रतिमा व शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शिवसेना नेते विनायकराव भिसे पाटील यांचा सत्कार कार्यक्रमास सुरजितसिंह ठाकूर, अनिल शिंदे, संजय भामिरगे, राम गोरख, सुनील खंडागळे, मंचकराव कदम, प्रकाशचंद्र पाठक माळगण, मधुकर गोरे, बिंदूमाधव कुलकर्णी, माऊली जाधव, अलीम खतीब, महेंद्र मुळे, वैजनाथ बोंगाणे, भल्ला कोकाटे, मुरलीगिरी, लक्ष्मण भोणे, प्रकाश भारती यांच्यासह शिवसेना व छावा दलाचे कार्यकर्ते व गावातील नागरिक सत्कार कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.